नमस्कार, स्वागत आहे तुमचं Life of SM2 आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या Tuition vlogमध्ये देखील तुमचं स्वागत आहे. तर चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळी 9:30 वाजलेले आहेत आणि आज खूप दिवसांनी स्टुडंट्स येण्याच्या आधीच मी आले होते. आणि आदल्या दिवशी बाजूच्या काकी आहेत त्या व्यवस्थित कचरा वगैरे काढून लादी वगैरे पुसून सगळं साफ करतात मुलं गेल्यावर. तर मग त्यांनी ते साफ करून ठेवलेलं आणि चेअर पण अरेंज करून ठेवतात, पण आज केल्या नव्हत्या म्हणून म्हटलं चला आपण चेअर पटापट अरेंज करून ठेवूया, म्हणजे मग मुलं आल्यावर प्रॉब्लेम नाही. तर आज मी खूप रिलॅक्स फील करते आणि खूप आनंदी आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे की लास्ट आठवड्यामध्ये ग्रजिता टीचरच्या कॉलेजमधून त्यांना लेटर आलेलं की त्यांना रेग्युलर कॉलेज अटेंड करायचंच आहे, अबसेंटी चालणार नाही. त्याच्यामुळे मग ते क्लासला 3 वाजल्यापासून येऊ शकत नव्हत्या, तर ते 6:30 किंवा 7 वाजेपर्यंत येतील असं मला सांगितलं. मग आता तर एक्झाम पिरियड आहे, ऑक्टोबरमध्ये सगळ्यांचीच एक्झाम आहे फर्स्ट वीकमध्ये, मग खूप प्रेशर येईल माझ्या एकटीवर आणि मग मुलांचं पण नुकसान होईल, कारण की आपण जोपर्यंत प्रॉपर चेकिंग वगैरे करत नाही तोपर्यंत मुलं व्यवस्थित करत नाही. एक दोन बोटांवर मोजण्याइतकी मुलं अशी असतात की ज्यांना सांगितलेलं काम ते वेळेवर पूर्ण करतात, बाकी सगळ्या मुलांना मागे लागावं लागतं. तर त्याच्यामुळेच मला खूप टेन्शन आलेलं, पण नशीब माझं की मला एक चांगला टीचर मिळाल्या आहेत ज्या आजपासून येणार आहेत. तर तुम्ही पुढे बघालच त्या टीचर कशा आहेत. तर ह्या बॅचमध्ये काही नाही, 4च मुलं आलेली सध्या, कारण अजून सुट्टीवरून आलेली नाही आहेत. तर ही ओवी आहे, ओवीला मी ती नोट्स वगैरे मिळालं ते बायहार्ट करायला सांगितलेलं. 4th स्टँडर्डला मी डिव्हिजन शिकवलेलं, ते पुढे डिव्हिजन मी कसं शिकवलं काय ते तुम्हाला दाखवतेच. आणि जी थर्ड स्टँडर्डची आहे त्यांना 31 ते 40 हिंदीमधले अंक अक्षरात लिहायचे, तर ते तिला मी आधी नोटबुकमध्ये लिहून दिले, तिने प्रॅक्टिस केली आणि त्याच्यानंतर मग बोर्डवर तिला मी न बघता लिहायला सांगितलं. मग हे हिंदी शिकून झाल्यानंतर मी हिला नंतर मॅथ्सचंसुद्धा शिकवलं, मेजरमेंट ऑफ लेंथ आणि मेजरमेंट ऑफ वेट हे 2 टॉपिक शिकवले तिला. आणि फिफ्थ स्टँडर्डचा जो आदित्य आहे तो EVS 1ची टेस्ट देत होता. तर मग असं प्रत्येकाला काम देऊन झाल्यानंतर मी ॲक्च्युली सकाळी खूप घाईघाईत, म्हणजे मला घाईच होते, कारण की सकाळी एवढी सगळी कामं असतात, मला जेवण पण अर्धं करून यावं लागतं, कारण की मग दुपारी गेल्यावर मी कधी करणार ना सगळं, असं होतं. त्याच्यामुळे मग माझी खूप घाई होते. त्यात विहू पण अजून लहान आहे, आंघोळीला ब्रश करा सगळ्यालाच तो वेळ लावत असतो. तर त्याच्यामुळे मी बऱ्याचदा काय करते, टिफिन घेऊन येते, म्हणजे माझा नाश्त्याचा टिफिन बऱ्याचदा मी खाऊन येते, पण विहूचा घेऊन येते, म्हणजे विहूचा टिफिन, स्कूलचा टिफिन त्याचा, आणि त्याच्यानंतर संध्याकाळी पण खाण्यासाठी मी काहीतरी त्यासाठी घेऊन येते. आणि मग आज मला उशीर झाला होता खायला, म्हणून मग मी इथे येऊन चपाती भाजी घेऊन आलेली, ती खात होती सगळ्यांना काम देऊन झाल्यानंतर. तर मी डिव्हिजन कसं शिकवते थोडक्यात तुम्ही बघा.
पास 10 लीफ है ना? टोटल लीफ कितने हैं?
10.
10। तो ये जो 10 हो गया वो आपका डिवाइडेड हो गया. अभी मुझे वो 10 जन में बांटना है.
हाँ.
कितने लोगों में बांटना है?
10 जन को.
10 लोगों में. मतलब ये आपका डिवाइजर हो गया, क्योंकि इतने लोगों में बांटना है, बराबर है?
हाँ.
तो सबको कितना आएगा?
1.
1 1, है ना? तो आपका क्वेश्चन मतलब आपका आंसर क्या आ गया? 1.
1.
समझ में आया?
हाँ.
जो टोटल नंबर होता है वो क्या होता है आपका? डिवाइडर.
डिवाइड.
अभी 10 अगेन लीफ है मेरे पास, मुझे सिर्फ एक ही जन को देना है, एक ही जन को देना है, तो एक को मैं कितने दूंगी?
हाँ. 10.
सब, मतलब 10.
10.
तो यहाँ पे आपने क्या नोटिस किया? देखो, किसी भी नंबर को उसी नंबर से डिवाइड करोगे तो आपको 1 मिलेगा, ठीक है?
1.
किसी भी नंबर को 1 से डिवाइड करोगे आपको वही नंबर मिलेगा. समझ में आ रहा है? नहीं. अभी 10 मेरे पास लीफ है, मुझे दो जन में ही बांटना है, दो जन में, तो क्या आ जाएगा?
हाँ. 5. 5.
एक को 5 आ जाएगा, 2 5 10.
5. 10.
ठीक है. अभी मेरे पास अगेन 10 है, लेकिन मुझे 5 जन में बांटना है, 5 लोगों में बांटना है, तो कितने आएंगे?
हाँ.
2 2, क्योंकि 5 2 10.
2 2.
तो डिवीजन मतलब क्या आपको समझ में आया कि कोई भी आपके पास चीजें होगी वो आपको इक्वली क्या करना है, डिस्ट्रीब्यूट करना.
This.
अभी ये छोटी छोटी चीजें हैं तो चलो मेरे पास 10 चॉकलेट है, इसको दो दिए, इसके दो दिए, इसके, ऐसे हो जाएगा.
हाँ.
फिर यहाँ इन सब में रिमाइंडर क्या आया? 0 आया.
0.
लेकिन मैंने 10 है, मुझे 4 जन को देना है, 4 जन को देना है, तो एक को कितने आएंगे?
1 4.
यस. तो इसके लिए आपको देखो, मैं आपको वर्टिकली करके बताती हूँ. 4 से डिवाइड करना है आपको, मतलब 4 जन को देना है.
हाँ.
4 2 8, क्योंकि 4 के टेबल में तो 10 आता ही नहीं है. आता है कि 4 के टेबल में 10 नहीं आता है, तो इसीलिए हमने उस 10 से जस्ट छोटा नंबर दिया, लिखा, तो 8 आता है.
हाँ.
अगर हमने 4 1 4 किया तो यहाँ पे आपका रिमाइंडर आएगा 6.
हाँ. 6.
तो इतने चॉकलेट्स मेरे पास बचेंगे, वो रख के मैं क्या करूंगी, है ना? इसीलिए जस्ट छोटा नंबर लेना है.
हाँ.
और अगर बड़ा नंबर लिया, सपोज 4 3 मैंने यहाँ पे 12 लिया, तो कैसे पॉसिबल है?
हाँ. हाँ.
मेरे पास चॉकलेट ही 10 है, बराबर है कि नहीं? तो बड़ा नंबर हम ले ही नहीं सकते हैं, इसीलिए अभी 4 2 8 और रिमाइंडर आया 2, मतलब 4 जन को दो दो चॉकलेट देने के बाद मेरे पास 2 चॉकलेट बचे, है ना?
हाँ.
मतलब रिमाइंडर.
रिमाइंड.
ये क्या हो गया आपका? रिमाइंडर.
रिमाइंडर.
आणि हे बेसिक डिव्हिजन शिकून झाल्यानंतर त्यांच्या वर्कबुकमध्ये आणि टेक्स्टबुकमध्ये जे प्रॉब्लेम आहेत ते सुद्धा त्यांच्याकडून सॉल्व करून घेतले. म्हणजे मी 2-3 शिकवले त्यांना आणि बाकीचे त्यांना तिथे सॉल्व करायला सांगितले आणि परत एकदा रिव्हिजन म्हणून घरी होमवर्कमध्ये सगळे ते सम सॉल्व करून यायला सांगितले. म्हणजे कसं त्या दिवशी जर मॅथ्सची प्रॅक्टिस झाली ना प्रॉपर तर मग ते बरोबर लक्षात राहतं, नाही तर मग एकदम सिली सिली मिस्टेक मुलं करतात आणि मग त्यांचा लॉस होतो.
तर अशा पद्धतीने या बॅचमध्ये मुलं कमी होती, त्याच्यामुळे जास्त असं ताण नव्हता. पटापट पटापट शिकून झालं सगळ्यांचं. आणि मग मी माझं थोडंसं पेपर सेटिंगचं काम किंवा कधी कधी यूट्यूबचं पण काम असतं करायचं, तर ते करत होती. तर आता हे माझी 2:30 वाजताची बॅच सुरू झाली. तर ह्याच्यामध्ये मी मुलांना बघा प्रत्येकाला ऑलरेडी आदल्या दिवशीच काम देऊन ठेवते, त्यामुळे मग ते बरोबर त्यांचं काम आल्या आल्या सुरू करतात. तर ज्या टीचर आहेत त्या प्रॉपर 2:30 वाजल्यापासून येणार आहेत, त्याच्यामुळे माझी जी घाई व्हायची व्ह्यूला स्कूलमधून घेऊन यायचं, तर बऱ्याचदा मुलं आलेली असायची. मग ते पण एक बॅड इम्प्रेशन जातं ना की स्टुडंट आधी येतात आणि मग टीचर येतात. तर आता ते पण माझं काम हलकं झालं की टीचर आधीच म्हणजे 2:25 किंवा 2:20पर्यंतच त्या येतात. तर हा माझा 8 स्टँडर्डचा स्टुडंट आहे बघा, त्याची आई स्कूलमध्ये टीचर आहे क्राफ्टची. तर त्यांनी बघा मस्तपैकी असं मुलांना शिकवलं होतं स्कूलमध्ये, तर तो मला ना हे दाखवायला घेऊन आला. तर मे बी बघू, मी परचेस करेल त्याच्याकडून किती रुपयाला काय ते सगळं बघून, कारण मला छान वाटलं असं आपण टिपॉयवर वगैरे असं टाकू शकतो, खूप छान आहे. त्यानंतर त्यालाच मी मराठीचे लेसनची जे समानार्थी विरुद्धार्थी किंवा आणखीन कुठला ग्रामर पार्ट असेल तर ते करून यायला सांगितलेलं घरून, आणि नंतर मग त्याची टेस्ट घेणार होती. तर तो करून आलेला घरून, तर म्हटलं बघू, आणि नंतर टेस्ट पण दिली मला. तर म्हटलं बघू बोर्डवर त्याला एकदा लिहायला दिली की त्यांनी कसं केलं आहे काय ते. तर बोर्डवर लिहायला दिलं तर तेव्हा त्यांनी बऱ्याचशा गोष्टी या चुकीच्या केल्या होत्या, तुम्हाला पुढे कळेल बघा. टीचर इनका ना ये चेक करो, मैं ना रिवीजन बोलती हूँ हमेशा, मतलब अभी आज वो टेस्ट दे रहे हैं ना, इंग्लिश का टेस्ट दे रहे हैं एक लेसन का, ओरल नहीं, सुनिए इंग्लिश.
हे शब्द इंग्लिशमध्ये लिहायचे ना?
हां बाळा, मराठीच नाही, रेनबोला मराठीत काय म्हणतात?
अर्थ, उसका मीनिंग.
हाँ, इनका ना इंग्लिश का मैंने टेस्ट बोला था 8 स्टैंडर्ड को, तो जब मैं टेस्ट बोलती हूँ ना तो वन टाइम घर पे लिखना भी है एज अ प्रैक्टिस रिवीजन, तो वो रिवीजन लिखे कि नहीं वो चेक करिए.
हाँ, क्या होता है मैम? एक एक ले लो.
हाँ, बुक ले लो वहीं से, नहीं तो फिर आप उधर जाओ, कुछ भी करो आपके मन से.
तो चेकिंग
हाँ.
हम लोग को आपने होमवर्क नहीं दिया तो वो इंग्लिश का.
हाँ, 5 लाख भूतकाळ म्हणतात, भूतकाळ.
भूतकाळ, भूतकाळ, भूतकाळ.
इंद्रधनुष्यात काय, इंद्रधनुष्य नीटली.
कॉपी करके
हसतो हसतो अजून हसतो.
करने के बाद भी अच्छे से दिया.
आप लोग घर से तूने सॉल्व क्यों नहीं किया रे?
किया था टीचर, किया है ना.
किसने?
बस मेरा एक
क्यों लेकिन किया?
मेरा एक बाकी फिर हो गया.
घर से करके आना है, मैंने पहले ही बोला है. अभी मैं यहाँ पे इनकम्प्लीट मार के दूंगी.
ये आप सिखाए वो
तूने घर से क्वेश्चन क्यों नहीं लिखा? हाँ, उधर था वर्क.
टीचर स्कूल में नहीं दिया था, उससे मांगा तभी दिया उसने.
देखती हूँ उसको आने के बाद. आप लोग मैथ मत करो, मैथ में 4:30 बजे बार बार science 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 science.
अभी 2 दिन नहीं हुआ, कल स्टार्ट किया था.
किधर नहीं कुछ.
पढ़ने को छोड़ के उधर क्यों पंचायत है? हाँ? अभी ये कौन है? ये किधर लिव करता है?
टीचर उनको मैंने ना कंप्लीटिंग नोट्स ना. ॲक्च्युली मी स्टुडंट्सना असं क्लासमध्ये नोट्स वगैरे कंप्लीट करायला वेळ नाही देत, कारण की तो घर म्हणजे त्यांच्या घरी करण्याचा अभ्यास आहे. क्लासमध्ये कसं मुलांनी बायहार्ट वगैरे करून टेस्ट वगैरे देणं, ओरल देणं हे त्यांचं काम आहे. पण ह्याला मी बरेच दिवस सांगत होते की बुक्स कंप्लीट कर, कंप्लीट कर, हा काय करून येत नव्हता. त्याच्यामुळे मग म्हटलं चला, जे क्लासमध्ये दुसरी त्याची फ्रेंड आहे त्याच्याकडून घेऊन मग त्याला मी कंप्लीट करायला दिलं. मग आता एक तास त्याला एक्स्ट्रा थांबवूनच ते कंप्लीट करून घेणार. म्हणजे माझे क्लासचे ते 2 तास आहेत ते तर आहेत, प्लस 1 तास.
लिहिलं टीचर.
बंद करो बुक.
Bye teacher, thank you.
बर, अजून कर, खूप आहे. टीचरला सांग अजून द्यायला.
पेन्सिल आहे का?
पेंसिल उसमें है क्या? देखो रे ऊपर पेंसिल. आज के इधर ही रहना है, घर नहीं जाना है? हाँ, 5:30 ना?
नाही बा.
मग झाले 5:30.
माहिती.
जावा मसाला घर पे करो.
चेकिंग राहिली.
चलो, घर पे जाके करो.
और उसका चेकिंग है.
नहीं, ठीक है, उसका कल करो.
हे स्वामी.
सम राहिलेले पण घरी करायचे.
तुम्ही करता टीचर?
थांब जरा, तुझा घरी उद्या कर. चला, प्रेयर बोला. रोज सांगायला लागतं प्रेयर, मलाच आठवण करावी लागते प्रेयर.
ते काल पण नव्हतं बोललं.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू एकच बोला. चला. तर अशा पद्धतीने शेवटी प्रेयर घेऊन मग 8:30 वाजता सगळे स्टुडंट्स गेले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या काही सजेशन्स वगैरे असेल तर ते सुद्धा मला सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.